काँग्रेस राष्ट्रवादी आरटीआय सर्व बांधवाला वहिनी नाट म्हलो आजचा दिवस त्यांच्याने भेटला आहे मी केवळ साधा भेटीचा सा कार्यक्रम जाहीर केला तर गणूकही आपण लोकसभा जिंकल्यासारखं वातावरण या लोकसभा आणि आता मध्ये बघत होतो म्हणाले की आधी रस्त्यावरती आले असते तर चित्र वेगळं दिसलं असत अरे मी वेगळं चित्र करायचा मुलगा करेल आणि त्याच्यामुळे आता त्यांचे दिल्लीचे रस्ते बंद झाले आज आपण रस्त्यावरती आलो रस्त्यावरती उतरलोय आता यापुढे इथून गद्दार दिल्लीत जाता कामा नये मी म्हणून आज आलो कारण काही जण असं सांगत होते की तुमच्या कल्याण मध्ये ठाण्यामध्ये सगळीकडे वाईट बघताय मी मातोश्रीमध्ये जेव्हा काही येऊन भेटतात आज तुम्हाला सगळ्यांना भेटायला मी तुमच्या शाखेमध्ये आलो मला खरंच आनंद होतोय की नुसतं शाखेत आलो तर एवढी गर्दी आहे पण ही गर्दी आज मी आलोय म्हणून एक रोज तुम्ही येतात शाखे बघा मी उद्या सर्वात घरी कारण आता लोकशाही मधलं युद्ध सुरू झालेलं आहे केवळ शिवसेनेसाठी नाही तर देशाच्या लोकशाहीसाठी ज्या पद्धतीने काल पर्वाखाने निकाल लिहिला गेला शिवसेना कोणाची इकडे येऊन विचारा हिम्मत असेल तर लोकांमध्ये जा आणि तर समजा की जत्येक जण हिम्पत असेल तर सांगा शिवसेने बिघायची म्हणून बंद खडेकोट बंदोबस्त बसून तुम्ही कोणाची शिवसेना निघणे देऊ शकत नाही लोकांकडे आम्ही जसा आलो तसा आणखी मोठी गर्दी करायची कारण मी येऊन उभा राहतो तुम्ही येऊन राहा आणि जनतेला ठरू द्या शिवसेना कोणाची सारी गोष्ट आहे राजा तुम्ही आहात तिकडे ज्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो आपलं सरकार होत आपण काही वचन या जनतेला दिली होती उदाहरण नवीन विमानतळाचं नाव हो। दिवा पाटील काय आता बसले ते कुठे काय कसं आहे आम्ही तर दिलं होतं ना छत्रपती संभाजीनगर नामकरण नामांतर मी गेलं माझ्या महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांसोबत घेऊन त्याच वेळेला संभाजीनगरच्या विमानतळाचं नाव सुद्धा छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा विमानतळ असं आपण केलेलं आहे अयोध्येच्या विमानतळाला नाव दिलं आणखीन कोणाला नाव दिलं हरकत नाही द्या बरशी वाल्मिकीचं दिलं ना तसंच इथे निवा पाटलांचं नाव आणि तिकडे संभाजीनगरच्या विमानतळाला छत्रपती संभाजी महाराज विमानतळ नाव देणारच की नाही हे सांगा कोणाची विभागला जयंती आज आज हा अर्थ मला इकडे योगायोगाने आठवलेला विषय म्हणजे त्याचा अर्थ आता अजिबात माहिती नव्हता आज जयंती खरं ते सांगतो म्हणजे मी मनापासून काम केलं होतं म्हणजे आता सगळे काप मारणारी लोक आता त्यांच्यावरती मंदिर साफ करतायत चांगलं आहे थोडं तेवढं तरी मुद्दे मिळेल कदाचित लोकांना जे आजपर्यंत तुम्ही फसवत फसवत आलाय त्याच्यामुळे काय मिळणार तुम्ही त्यांना आश्वंत दाखवला तयार नाही काय बोलू आता

तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली तर आणि तरच येणार आहे तुमच्या मनामध्ये जो संताप आहे तो संताप मतपेटीत तुम्ही उतरवला पाहिजे तुम्ही म्हणजे तुम्ही जर कार्यकर्ते आहात तुमच्या माध्यमातून मत झाल्यावर तुम्ही आणलं पाहिजे ठीक आहे साहेबांना मुख्यमंत्री करायचं आहे मला माझं मी फक्त मला खरंच मनापासून आनंद झालाय की बरेच दिवस माझ्या मनात इच्छा होती की कल्याण डोबोजी लोकसभा बसणार असतात तर फक्त शाखाभेटी करावी आणि त्यानिमित्ताने मी आज इथे आलो भाषण एकदा द्यायला सुरुवात केली तर खूप मोठं भाषण होईल म्हणून मी वेळेमध्ये थांबतोय कारण तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिनी आपण नाशिकला भेटणार आहोत आणि त्याच्या आधी बावीस जानेवारीला नाशिकच्या गोदावरी आपण आरती करणार आहोत त्यावेळेला विस्तार आणि माझा जे बोलायचं ते बोलेन पण तुमचं सगळ्यांनी एक आत्महतूक निश्चय करा झालं तरी गजारांची घराणे गंजरांची घराणे शाही या शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही हा निश्चय महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा